हा एकदम सॉलिड आहे रोड, सावकाश या बाईकवाल्यांनी. हो का, चढतच नाहीये, रुक धक्का देतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज मी पुन्हा एकदा मुंबई उपनगरातील अजून एका वॉटरफॉलला भेट देण्यासाठी चालू आहे. लास्ट टाईमला आपण गेलेलो शिरवणे वॉटरफॉलला, जे की नवी मुंबई जुईनगर येथे आहे. आणि आज आपण चाललेलो आहेत मुंबईपासून जवळपास 60 ते 65 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वसई येथील तुंगारेश्वर महादेव मंदिर आणि त्याच्या बाजूला असणाऱ्या वॉटरफॉलला भेट देण्यासाठी. आज माझ्यासोबत आहे कुणबीसुद्धा आहे, माझ्या ऑफिसमधला मित्र आहे, तर तो आपल्याला भेटणार आहे वसईला. तर आता मी इथून निघतोय पनवेलवरून. आता वाजले साधारण 9:45 झालेले आहेत. वसईला गेल्याच्यानंतर पुढे कसं जायचं ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. स्टेशनवरून तुम्ही बाहेर आलात ना इथून समोरून की तिथेच तुम्हाला शेअरिंग ऑटो पण मिळतात. तिथे आपल्यासोबत कुणबी पण आलेला आहे. बाईकवरती आम्ही जाणार आहोत आता. तर पाऊस नाही आहे त्याच्यामुळे आता बाईकवरती जातोय, नाही तर मग ऑटोने जाणार होतो. चला, तर मंदिरात पोहोचायच्या अगोदर आपल्याला एक स्पॉट मस्त मिळालेला आहे, नदी आहे हे बघा. आणि हा स्पॉट बघा काय भारी दिसतोय. एका बाजूला बघा सगळं पूर्ण जंगल आहे, चारी बाजूने जंगल आहे आणि मधून हा रोड गेलाय वरती मंदिराकडे.
रेडी हो ना?
हा
एक सेकंड की जाएगा मेरे को उतर के, मेरे को एक सेकंड में एकदम हल्का लगा। मैं बोला, क्या प्रॉब्लम?
हा एकदम सॉलिड आहे रोड, सावकाश या बाईकवाल्यांनी. हो का, चढतच नाहीये, रुक धक्का देतो.
भारी रोड आहे. हे बघा पाठीमागे किती खड्डे आहेत आणि खड्ड्यातून तुम्ही येताय, बाईकवाल्यांनी सांभाळून या. हे बघा हा पहिला स्पॉट आला मस्त वॉटरफॉलचा रोड. रोडवरून अगदी मस्त पाणी जात आहे. जास्त पाणी असेल तर इथं थांबू नका. एवढे इकडे सगळं खाली आणि इकडे वरती बघा, इकडे स्पॉट चांगला आहे, पण जास्त पाणी असेल तर इकडे जायची गरज नाही आहे. तर बघा आपण ह्या साईडने आलो आणि इकडे हा मेन गेट आहे. इकडे या साईडला राईटला तुम्ही तुमच्या गाड्या वगैरे लावू शकता पार्किंगसाठी, थोडी थोडी जागा आहे. आणि चल चालते. तिकडे तुम्हाला स्नॅक्स पण आहेत, तुम्हाला काय पाहिजे असेल तर खाण्यासाठी मेवा, लिंबू पाणी किंवा बुट्टा वगैरे आहे. आणि आपल्याला इकडे समोर जायचं आहे. चला, इकडे देवळात नेण्यासाठी तुम्हाला फुलं पाहिजे असेल तर इकडे आहेत आणि कपडे, मूर्त्या वगैरे आहेत. छोटे छोटे दुकानं पण आहेत, स्टॉल्स पण आहेत. आणि इकडे तुम्हाला रुद्राक्षाच्या माळा वगैरे आहेत आणि शॉपिंगसाठी तुम्हाला हे छोटंसं स्टॉल आहे. आणि इथे सगळ्यांना इन्स्ट्रक्शन्स आहेत, शॉर्ट कपडे घालून येऊ नका. चला जाऊया आपण इकडे. चल, चालत जर तुम्ही आलात मेन रोडपासून तर साधारण 3 किलोमीटर आहे. आणि बाईकने येतं जसं दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बाईकने आता येत आहे तर रोड खूप खराब आहे, त्याच्यामुळे सावकाश या. स्लिपरी भरपूर आहे, खड्डे पण भरपूर आहेत आणि दगडे पण भरपूर आलेले आहेत. इकडे बघा स्टॉल्स आहेत, शंख वगैरे, हॉटेल आहे, हॉटेल तुंगारेश्वर. आपण जातोय इकडे सरळ. अभी बारिश आहे.
मैं जब आया था लास्ट टाइम कुछ नहीं था, ये तो पूरा खाली खाली था, एकदम ओपन था.
हाँ, तू तो कभी 12 साल पहले आया था ना.
अभी होटल्स वगैरह ये सब सब। हाँ, मैं वही बोल रहा हूँ ना, कुछ नहीं था, ये तो कुछ भी नहीं था.
हाँ,
ये ऐसे एक दो छोटे मोटे जो कैरी वेरी बेचने वाले लोग, बस वही, ये कुछ नहीं था, अभी बना था.
अच्छा.
उसके आगे अपन बाइक लेके जा सकते हैं.
हां, लेके जा सकते थे. बघा, इकडून सरळ आलो आपण चालत आणि इथेच मंदिर आहे समोर खाली. तर मंदिराच्या बाहेरच आपण हे देवाला वाहण्यासाठी पात्र घेतलेलं आहे. चला जाऊया आपण देवळामध्ये. एक छोटासा इथे हा ब्रिज बनवला आहे पलीकडे जाण्यासाठी. वरती पण एक मंदिर आहे, तिकडे पण आपण जाऊया. आणि हे बघा, आणि इकडे वॉशरूमसुद्धा आहे इमर्जन्सीमध्ये कुणाला लागलं तर. इकडे छोटंसं गार्डन पण बनवलं आहे, लहान मुलांना स्लायडिंग ठेवले आहे. इथे देवीचं मंदिर आहे एक, पण वरती जाऊया चला. तर याच्या वरती अजून एक मंदिर आहे, तिथे पण आपण चालतोय दर्शन घ्यायला. कुठचं मंदिर आहे माहिती नाही, बघूया वरती गेल्याच्यानंतर. जागमाता मंदिर तुंगारेश्वर. मंदिराच्या बाहेरच आपल्याला हे बघा पिण्याच्या पाण्याची सोय पण केलेली आहे इथे आणि हातपाय धुण्यासाठी सुद्धा जागा आहे. इकडे सुद्धा पिण्याचं पाणी आहे, ड्रिंकिंग वॉटर.
आज बघा, आज सोमवार आहे तरीसुद्धा बरेचसे लोक आलेले आहेत. आणि ही नदी आहे इकडे, तिकडे वरतीसुद्धा एक वॉटरफॉल आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत. आणि हा इथे बनवलेला आहे या लोकांनी, तर सेफ आहे तसा. बघा स्टेप्स वगैरे तिथे मस्त बनवलेले आहेत बसण्यासाठी. आणि हा इथे स्विमिंग पूल बनवलेला आहे. पाणी पण काही जास्त खोल नाही आहे बघा, कमरेच्या खालीच आहे पाणी. महादेवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे वरती वॉटरफॉल आहे, त्या वॉटरफॉलला. तर दर्शन घेऊन आपण इकडून आलो पाठीमागून आणि आपल्याला आता समोर जायचं आहे. बघा हा जो समोर रोड आहे इथून आपल्याला वरती राईटला जायचं आहे. इधर से नदी से जाना पड़ेगा अंदर से.
शायद है,
हाँ उधर ही जा रहे पब्लिक.
हाँ शायद ऐसा ही है।
हाँ इसके लिए बाइक नहीं बोला उसने.
बट मैंने जो वीडियो में देखा था ना, वो दूसरा वो पानी के अंदर से ले जाएगा, पता नहीं कौन सा रास्ता, शायद मैं भी ठीक है।
<laughs> हाँ हाँ, तर आपल्याला वो जो वरचा वॉटरफॉल आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला ह्या नदीतून जावं लागेल. हे बघा, चला कोण बी चल.
वो वही यही पॉइंट है बराबर, वही लास्ट पॉइंट हाँ
हाँ यही पॉइंट है ना. हाँ
उधर बराबर वही उधर वाटरफॉल है ना, वो वाटरफॉल मालूम है उधर।
हाँ बराबर, वो देख वो ऊपर जो है ना, हाँ उधर वाटरफॉल है बराबर. हाँ <laughs>
मेरे को लगा और ज़्यादा दूर है, रास्ता यही है, लेकिन चल के आएगा तो बहुत लंबा लगेगा।
हाँ
मालूम है
हाँ, आराम से भाई, आराम से. <laughs>
तो उतरना ही पड़ेगा।
हाँ उधर ही उतरना पड़ेगा.
संभाल के
हाँ अच्छा, थोड़ा सा जाता है इधर से आ जाए, इधर से आ जाए.
नाही बघा, गहरा, इधर से आजा फिर, इधर से आ। वो लोग उधर से ऊपर से जा रहे हैं, देख, ऊपर से जाना पड़ेगा. हो, इकडून जावं लागेल. लोक बघा कुठे कुठे झालेत, पोचले ते बघा वरती, तिकडे वरती पण गेलेत. तिकडे जाणं थोडं रिस्की आहे. आपला कुणबी पण एन्जॉय करतोय. तर खूप मस्त वाटलं इकडे येऊन. मंदिर खूप छान आहे आणि सोमवारचा दिवस मुख्य म्हणजे होता, त्याच्यामुळे खूप मजा आली. शांतता पण चांगली आहे. चला, आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला, हर हर महादेव.
हर हर महादेव.